नमस्कार नमस्कार सर्वांना. रंधे भैया शेळीपालन फार्मवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आहे रंधे भैया. या रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलचा सेवेकरी तुम्ही म्हणू शकता, कारण हे जे चॅनल आहे हे सर्व तुमच्या सपोर्टने बनलेलं आहे. तुम्ही सर्व ह्या चॅनलचे मेंबर्स आहात म्हणून हे चॅनल उभं आहे. चला तर मग काहीतरी नवीन घेऊन आलेलो आहे आज तुमच्यासाठी. बघू शकता शेळ्या आपल्या पावसा पाण्याच्या आता फुल चिडचिड चालू आहे. कालच्या धरून फुल पाऊस चालू आहे आणि शेळ्या पण बघू शकता तुम्ही एकच नंबरमध्ये इकडं पुलाखाली बसवलेल्या आहेत आपण. आता कसं आहे, थोडीशी माझी बी तब्येत डाऊन झालेली आहे, कारण काल खूप पावसात ओला झालो, पण असू द्या, ठीक आहे. मित्रांनो, आपल्याकडे जोडीदार आलेले आहेत. कशासाठी आलेले आहेत, काय आहेत तेही तुम्हाला दाखवतो मी. पहिले तुम्ही शेळ्या बघून घ्या. बाकी तर मित्रांनो जोडीदार आले, पळू नको इकडं बाय. तर मित्रांनो जोडीदार आहे फलटणवरून आणि शेळीपालन शिकण्यासाठी आपल्या फार्मवर आलेले आहेत. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
इरफान इनामदार.
इरफान इनामदार नाव आहे. आपल्याकडं शेळीपालन शिकण्यासाठी आलेले खास. किती दिवसासाठी येईल तुम्ही?
आठवडा.
असं बोला. हां बोला.
आठवडा.
आठवडाभर. मोठ्यानं बोला. काय काय शिकणार आहे आता?
काय कसं काय असतं तुझं ते शेळी?
हा
शेळीचं कसं काय असतं तुझं?
बर, घरी काय करते तुम्ही?
हा
घरी काय करते म्हणलं? अरे गोल गोल नको मग बाबा, व्हिडिओ चालू आहे. दादा बी लाजतोय. घरी काय करता तुम्ही सांगा थोडंसं.
हा.
हा अहो शेळीपालन करायचं आहे तुम्हाला, थोडंसं बोला आमच्या चॅनलवर.
जाऊ द्या जाऊ.
ओय सांगा तुमचं गाव वगैरे सांगा.
हा, हा. हो.
अरे बोला, तुम्ही एवढं लांबून आले. दादा लाजतोय. दादा आला आपल्याकडे शेळीपालन शिकण्यासाठी. आता दादाला खरं शेळीपालन काय राहतं ते आपल्याला समजून सांगायचं आहे, कारण आता हे फिरस्ती शेळीपालन आहे आणि अशा दिवसात आला दादा एकदम पावसाच्या काळात, म्हणजे इथं जर तो सर्वाई केला तर त्याचं शेळीपालन होऊ शकतं. इथं जर सर्वाई झालं तर ठीक, नाहीतर मग इथूनच राम राम. कारण शेळीपालन खरं कळतं ते पावसाळ्याच्या दिवसातच. तरी बी आपल्याकडे पिल्लं नाही. आपलं नियोजनाचं असं राहतं की पावसाळ्यात पिल्लं नकोच बुवा, कारण काय होतं पावसाळ्यात पिल्लं झाली की मग लई चिडचिड आणि एवढ्या चिडचिडमध्ये शेळ्यांना दूध उतरत नाही आणि पिल्लांचं बी भागत नाही आणि मग पिल्लं खराब होतात. त्याच्यामुळं आपल्या शेळ्या शक्यतो पावसाळ्यामध्ये सगळ्या शेळ्या ह्या गाभण असतात. बघू शकता तुम्ही इथं जेवढ्या बी शेळ्या दिसत आहेत तुम्हाला, या सर्व शेळ्या आता सध्याच्या काळात गाभण आहेत. बोकड आपण पावसाळ्यात ठेवत नाही. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता कोकरू, दिवसभर याचं तोंड चालूच राहतं. कोणी शेळ्या चरू नाही चरू काही घेणं नाही याला.
आणि डॉन आलेले आपल्याकडे शेळीपालन शिकण्यासाठी. बघूयात त्यांची मेहनत कशी काम करते. आता त्यांना पूर्ण आता घसून घ्यायचं आहे आपल्याला. इच्छा आहे तर इच्छा पूर्ण करू आपण, काही अडचण नाही. त्या 2-4 वेळेस फोन आला दादाचा की मला यायचं यायचं यायचं. मागं पाऊस चालू होता, पावसामुळं मी नाहीच म्हणत होतो, पण उगं आता 15 दिवसापासून पाऊस उघडला, म्हणलं या. आणि ते काल आले आणि कालपासून फुल पाऊस चालू झाला. म्हणलं बरं झालं, आता झाला कार्यक्रम. तर आता दादाला शिकवायचं आहे शेळीपालन. आता ते तर लाजू राहिले गाणे ऐकत ऐकत. आता शेळ्या वळायच्या शिकावं लागेल पहिले, कारण फिरस्ती करायचं आहे त्याला बी. त्याच्यानंतर मालाच्या कडाना शेळ्या चारते कशी, त्याच्यानंतर रोगराई, इंजेक्शन वगैरे सर्व आपण शिकवणार आहोत. बाकी शेळ्या वगैरे बघू शकता मित्रांनो. पावसाळ्यातली थोडीशी हाल तुम्हाला सांगतो मी. तर शेळ्या तर चरून येतात मस्त, पण विषय असा होतो की शेळ्यांना खायला थोडीशी हाल होते. रापा हे बघा, शेळ्या इकडे बसलेल्या आहेत, दिसताय का? चरून हाल कशी होती ते सांगतात. हे बघा, इथून बाहेर निघल्या की ही बुरबुर अशी चालू आहे. या बुरबुरीमध्ये शेळी ओली झाली की त्यांना सर्दी होणं, खोकला होणं, सगळेच आजार ह्या दिवसात येतात. त्याच्यामुळं जरा हे पावसाळ्याचं वातावरण फिरस्ती शेळी पालनासाठी रोगराई घेऊन येण्याचं काम करतं. मग याच्यामध्ये बुळकांडी, जुलाब, सर्दी, खोकला, ताप, PPR, FMD, ET, TT सगळंच. जे रोग नाही राहत तो रोग याला येणार. आणि या रोगराईमध्ये सर्वाई कसं करायचं हे जर तुम्ही शिकले तर या शेळीपालनात तुम्ही टिकू शकता. आता शेळीपालनाचे दोन सुरुवातीचे मुद्दे सांगतो. एक मुद्दा तो म्हणजे काय, रोगराई. सुरुवातीच्या झोप्यामध्ये जर तुम्ही टिकू शकले तर तुम्ही शेळीपालनात टिकशाल. म्हणजे काय, पहिल्या झोप्यामध्ये तुमचे निम्याला निमे काय सगळेच पिल्लं मरून जातात बऱ्याच वेळेस. म्हणजे काय, जर तुम्ही 5 शेळ्या आणल्या आणि 10 पिल्लं जर त्यांना झाली आणि 10 मधले जर तुमचे 7-8 पिल्लं नाही मेले तर तुम्ही शेळीपालन करतच नाही. म्हणजे काय, 100% पिल्लं मारतात तुमचे. त्याला पर्याय म्हणजे त्याला उपायच नाही. सुरुवातीला पिल्लं मारणार का तर मारणार, कारण तुमचा अनुभव मार खातो किंवा मग काहीतरी लफडा होऊन जातो. पण एक झोप तुमच्याकडं पिल्लं मेल्याशिवाय राहत नाही. त्याच्यानंतर एक झोप तुमच्याकडं पिल्लं मारतात, दुसऱ्या झोप्यात तुम्हाला पिल्लू कळतं काय राहतं पिल्लू, कसं करायचं त्याचं नियोजन, कसं काय राहतो अनुभव. तिसऱ्या झोप्यापासून तुम्हाला मेनली याच्यातून उत्पन्न मिळायला सुरुवात होते बघा मित्रांनो.
आणि मग त्या उत्पन्नातून तुमचं थोडंसं कुठंतरी शेळीपालन चालू होतं. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं शेळीपालनात अजून एक नियोजन म्हणजे काय की तुम्हाला मेडिसिन जमत नाही बघा सुरुवातीच्या काळात. 1, 2, 3 झोपे तुम्हाला मेडिसिन शिकून घ्यावं लागतं. काही मेडिसिनचा फरक पडतो, काहींचा नाही पडत. काही मेडिसिन अशाच वाया जातात, काही मेडिसिन पुन्हा पुन्हा आणाव्या लागतात. या सर्व गोष्टी जर तुम्ही केल्या, शिकल्या तर तुमचं शेळीपालन हे सक्सेसफुल होत असतं. त्याच्यानंतर बघा शेळीपालनात अजून एक मुद्दा तुम्हाला सांगतो. शेळीपालनातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे काय, तो म्हणजे तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये धीर देणारा माणूस. म्हणजे काय हो, ज्या वेळेला माझे सुरुवातीला पिल्लं मेले त्यावेळेला माझं बंदच पडलं असतं, पण मला धीर कुठून भेटला? माझ्या वडिलाकडून. त्यांचं वडिलोपार्जित जे शेळीपालन होतं त्या शेळीपालनातला त्यांना अनुभव होता. त्यांनी मला सांगितलं आमच्या काळात आम्ही खंडीच्या खंडी शेळ्या म्हणजे 20-20 25-25 शेळ्या मेलेल्या अशा बांधाच्या कडीला धुरीच्या कडीला फेकलेल्या आहेत, त्याच्यामुळं एवढं याला डगून जायचं नाही, अजिबात नाही. तर माझं पहिलं झोपं तर असंच गेलं बघा. त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या झोप्यामध्ये मी शिकलो पिल्लू कसं वाचवायचं. तिसरं मी शिकलो पिल्लू वाचवल्यानंतर त्याला वाढवायचं कसं, मग त्याला ह्या पद्धतीचं खनाळ कसं बनवायचं. मग खनाळ बी बनवलं, पिल्लू वाचवलं बी, मग त्याच्यात शिकलो मी विक्री कशी करायची, त्याचा भाव कसा ठरवायचा. त्याच्यानंतर या शेळीपालनातून तुम्ही असं शिकणार आहात माणसासोबत चालणं, बोलणं, व्यापार करणं, व्यवहार करणं, उठणं बसणं, भरपूर गोष्टी शिकवतो तुम्हाला शेळीपालन, फक्त तुम्ही करणारे लागतात. आता मला तर तुमच्यासारखे सोन्यावानी माणसं भेटले, तसंच तुम्हालाही सोन्यावानी माणसं मिळत जातील. तुमचं पानटपरीवर बसण्याची सवय, चौकात बसण्याची सवय या शेळीपालनामुळे मोडते, हॉटेलवर बसण्याची सवय मोडते. जर एखाद्याला काहीच काम नसलं, नुसतं इकडं तिकडं फिरत असला किंवा मग नुसतं टाइमपास करत असला, दारू पित असला, तर त्याची सवय मोडते बघा या शेळीपालनातून. हा बी एक लई महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर शेळीपालन तुम्हाला हेल्दी बनवतं, म्हणजे काय, तुम्हाला निरोगी बनवतं. त्याच्यानंतर दुसऱ्या गोष्टी म्हणजे काय, शेळीपालनातून तुम्ही जगायला शिकता. हे शेळीपालन तुम्हाला पेशन्स शिकवतं, कारण पहिले पिल्लं मरतात, नंतर पिल्लं वाचतात, नंतर पिल्लं विकल्या जातात. तर हे शेळीपालन तुम्हाला पेशन्स शिकवतं आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी हे शेळीपालन तुम्हाला शिकवतच राहतं, शिकवतच राहतं. आणि म्हणूनच तुम्ही शेळीपालन एकदा तरी केले पाहिजे. बाकी शेळीपालनामध्ये कोणत्या जाती निवडायच्या, शेळीपालन कसं करायचं, सुरुवात किती शेळ्यापासून करायची, या सर्व गोष्टी एकदम फ्रीमध्ये आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, त्या तुम्ही जाऊन बघू शकता. आणि रंधे भैय्या शेळीपालन फार्मच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करून घ्या, कारण तिकडं सुद्धा 11,000 प्लस फॉलोअर आपले झालेले आहेत आणि इकडं सुद्धा आता 39,000 व्हायला थोडेसे बाकी आहे. तर इकडं सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, तिकडे जाऊन फॉलो करा, लिंक खाली कमेंटमध्ये पिनमध्ये केलेली आहे. धन्यवाद, love you all, bye bye. Video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि भाईला फुल सपोर्ट आहे. आता बघूयात सर्वाय करता का नाही करत, कारण हे शेळीपालन भाऊ इथं कठोर काळजाचा माणूस लागतो. Bye bye, love you all.